कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला ला लाईक आणि सबस्क्राईब करा सर्वप्रथम आज मी फक्त माझ्या जे बरोबरचे काम करणारे कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत मी फक्त त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे हा जो प्रश्न आहे हा हा जो निर्णय आहे उमेदवारीचा हे ना मी कुठे जाहीर करत आहे ना त्याच्याबद्दल कुठे अशी चर्चा करण्यात काय त्याला अर्थ आहे कारण की हा निर्णय हा सर्वप्रथम आमचे पक्षप्रमुख माननीय मुख्यमंत्री श्री एक एकनाथ शिंदे साहेबांचा सा निर्णय वर आमचे जे वरिष्ठ नेते आहेत शिवसेनेचे त्यांचा निर्णय आणि मला वाटतंय मी त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया किंवा कुठलंही उत्तर न देणं हे बरोबर आहे कारण की असा कुठलाही माझा निर्णय नाही तर त्याच्याबद्दल जी काय चर्चा चालू आहे तर मला कळत नाही की ही चर्चा काय आहे मी मी शिवसेनाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी आजपर्यंत चव्हाण साहेबांना माहिती आहे मी कित्येक कित्येक महिने मी यांच्याशी चर्चेमध्ये कित्येक प्रश्न आम्ही लोकांनी मिळून आज सोडवले गुवाघरच्या विकासासाठी आणि मला मला म्हणजे खूप आनंद होतोय ते गोष्ट सांगून की आम्ही आज अ कार्यकर्ता एकमेकांच्या संपर्कात राहिलो कार्यकर्ताच म्हणून आम्ही एकमेकांचं काम का बघितलंय आणि मी इकडचा एक नागरिक खेड तालुका मधला एक नागरिक जे माझं गुहागर एक असं समजाय कर्मभूमी पण आहे कारण की माझ्या वडिलांनी दोन हजार आठ पासून मला वाटते शिवसेनेसाठी किंवा शिवसेनेच्या सर्व कामांसाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे माझा माझा परिवार हे शिवसेनासाठी खूप अगोदरपासून काम करत आहे तर म्हणून मला वाटत नाही मी इकडून काही हे तुम्ही तुमच्या उमेदवारीबद्दल निश्चित नाही आहे हे सांगताय पण गुवाघरवर म्हणजे तिकडे डॉक्टर विजय मातो तयारी करत करीत आहे तर शिवसेना जे आहे तिथे दावा करणार काही बोलणं मी इतका मोठा नाही ना या, या प्रश्नाला अनुसरून एक बोलतो की पालकमंत्री उदय सामंत यांनी परवा स्पष्ट संकेत दिलेले आहेत की गोवागरची जी जागा आहे ती शिवसेनाच लढवणार शिंदे शिवसेना म्हणजे तर आणि या संदर्भात जर तू एका साइडने तुमचं नाव चर्चेला येत आहे दुसऱ्या बाजूला ते शिंदे शिवसेनाच संकेत देत आहेत आणि जर आपल्याला ही लढत देण्याची संधी मिळाली फायनल झाली तर आमची तयारी आहे का कशा पद्धतीने पाहता याच्याकडे हे सांगा जर का आज कार्यकर्ता जर मी मला ही गोष्ट सांगितली की मगाशी जसं मी बोललो की हा निर्णय वरिष्ठ नेत्यांचा आहे हा निर्णय माझा नाही आहे आणि मी याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया देण्यावर का मी मोठा नाही नाही संधी मिळाली आपल्याला आप तर संधी मिळाली तर आम्ही नक्कीच ह्याच्यावरती विचार करू आम्ही काम करू आणि मला वाटतं आज मी सर्वांची जे भर बघतोय शिवसेनेचं तर आम्ही नक्कीच काम करू मी एवढं सांगू शकतो ओके तुर्तास आहे ओके